नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मेघा व्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, मी इथे बनवते घेवड्याची भाजी. मी बाजारातून आणली होती. खूप छान मस्त घेवडा मिळाला आणि ताजा पण आहे. आणि त्यात मी दोन बटाटे पण कापून घेतलेत आणि छान स्वच्छ करून घेतलाय तो घेवडा. आणि तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी आपण कढई तापत ठेवली आणि त्यात आपण आता फोडणीसाठी तेल घेऊया. इथे चार ते पाच चमचे तेल घेतले. चमचा खूप छोटा आहे त्यामुळे तर चार पाच चमचे तेल घेऊ आपण. आता आपण इथे फोडणीसाठी कांदा घेतोय. हे छोटे चार कांदे आहेत जे मी खूप बारीक कापून घेतले छान. परतून घेऊया चांगला कांदा. आता आपण टोमॅटो घेऊ. हे पण दोन मोठे टोमॅटो मी कापून घेतले आहेत बारीक, ते छान परतून घेऊया. मंडळी, इथे कढीपत्ता राहिलाय तर मी तो कढीपत्ता टाकते. गॅस आपल्याला मीडियमवरच ठेवायचा आहे.
आता इथे मसाले घालू. अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि इथे मी मालवणी मसाला म्हणजे माझा घरगुती मसाला घेतलाय. तुम्ही पण तुमचा घरगुती मसाला जो आहे तो तुम्ही वापरू शकता. मसाले चांगले परतून घेऊया कांदा टोमॅटोमध्ये. चवीपुरतं मीठ, चांगले परतवून घेऊ. मसाले चांगले परतून घ्यायचे आहेत, नाहीतर त्याचा स्वाद कच्चा कच्चा लागतो, त्यामुळे छान परतवून घेऊ. गॅस कमीवरच परतवायचा आहे. आता आपण साफ करून घेतलेला घेवड्याची भाजी टाकू. भाजी खूप सुरेख होते, खूप मस्त. भाजी अशी परतवून घेतली आपण चांगली. आणि आता आपण भाजीमध्ये गरम पाणी घालणार आहोत, थंड पाणी नाही घालणार, जेणेकरून भाजी आपली लगेच शिजेल. भाजीत कमीच पाणी टाकलंय, जास्त नाही टाकलंय मी पाणी, कारण मी आता भाजीवर झाकण ठेवणार आहे. तर त्या झाकणावर मी थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण भाजी जेव्हा शिजते ना तेव्हा भाजी लागणार नाही खाली, कारण झाकणावरचं पाणी खाली उतरतं भाजीमध्ये, त्यामुळे. एक पंधरा मिनिटांनी आपण बघू. गॅस मीडियमवरच ठेवून बघायचं आहे. भाजी बघूया आपण. एक पंधरा मिनिटानंतर भाजी बघतोय आपण.
घेवडा थोडासा शिजायचा बाकी आहे, एक पाच मिनिटं ठेवू पुन्हा एकदा आपण. आणि मंडळी आपण इथे झाकणावर जेवढं पाणी होतं ते सगळं भाजीत घातलंय आणि ते आता आपण हे पाच मिनिटं भाजी परत एकदा शिजवून घ्यायची आहे, कारण थोडासा घेवडा शिजायचा बाकी आहे ना, तर पाच मिनिटं ठेवू. पाच मिनिटानंतर आपण भाजी बघतोय मंडळी, तुम्ही बघू शकतात भाजी आपली खूप छान मस्त तयार झाली आहे. घेवड्याचे पण दाणे बघा छान शिजले आहेत, मस्त भाजी शिजली आहे. भाजी छान शिजायलाच लागते आणि कांदा टोमॅटोवर तर खूप अप्रतिम भाजी होते मंडळी, करून बघा तुम्ही खरंच. आता आपण वरून थोडीशी कोथिंबीर घालू. तर मंडळी ही अशी रेसिपी घेवड्याच्या भाजीची आपली तयार झाली आहे. तर मंडळी हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून खरंच नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा ही भाजी करून बघा. आपली भाजी रेडी झाली आहे चपातीसोबत खायला. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण असंच अजून व्हिडिओसोबत, चांगले चांगले रेसिपीसोबत. तर तुम्ही तुमची काळजी घ्या आणि ही रेसिपी करून बघा. Tata, bye bye.